Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. बनावट प्रकरणे तयार करून जन्मदाखले मिळवण्याच्या प्रकरणावर भाजप नेते किरीट सोमय्या यांनी जळगाव येथे पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्त आणि तहसीलदार यांची भेट घेऊन चर्चा केली आहे. ते म्हणाले, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर बनावट कागदपत्रांच्या आधारे फेक जन्मदाखले मिळवले जात आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याचे आदेश दिले असून आतापर्यंत महाराष्ट्रातील सोळा ठिकाणी गुन्हे दाखल झाले आहेत. जळगाव, भुसावळसह अनेक शहरांमध्ये हजारो अर्ज आले असून यामध्ये तब्बल दोन लाख अर्जांपैकी सत्त्याण्णव टक्के अर्ज मुस्लिम समाजाचे असल्याचे सोमय्या यांचे म्हणणे आहे. त्यातील बहुतांश लोक बांगलादेशी पार्श्वभूमीचे असल्याचेही ते म्हणाले. या प्रकरणात बनावट सह्या, बोगस एजंट आणि वकिलांच्या सहभागाचा संशय आहे. पोलिसांनी चौकशीचा पहिला टप्पा पूर्ण केला असून आता मास्टर माइंडचा शोध सुरू आहे. काही आरोपींनाही अटक करण्यात आलेली आहे. गिरीश महाजन यांनी या प्रकरणात एटीएस मार्फत चौकशीची मागणी केली असून सोमय्यांनी त्याला पाठिंबा दिलाय. त्यांनी दिल्लीत जाऊन एन आय ए अधिकाऱ्यांचीही भेट घेतल्याची माहिती दिली आहे. राजकीय टीका करताना सोमय्यांनी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा धरलाय. हे लोक भारताचेच असतील तर कागदपत्रे दाखवा, नाहीतर राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे यांनी त्याचं उत्तर द्यावं, अशी टीकाही त्यांनी केली आहे. सध्या हे प्रकरण एन आय ए आणि एटीएसच्या तपासाच्या प्रतीक्षेत आहे. लवकरच राष्ट्रीय पातळीवर चौकशी सुरू होणार असल्याचं सोमय्यांनी स्पष्ट केलंय.
दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीचा प्रचार आणि आचारसंहितेच्या काळात मोठ्या प्रमाणात अपात्र लोकांनी बेकायदेशीररित्या बोगस फसवे डॉक्युमेंट देऊन जन्म प्रमाणपत्र मिळवले. त्याची चौकशीचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदेश दिले आहे. त्या संदर्भात आतापर्यंत महाराष्ट्रात सोळा ठिकाणी गुन्हे दाखल झालेले आहे. आज संभाजीनगर शहरात पण एफ आय आर दाखल होत आहे. जळगावमध्ये मध्यंतरीच्या काळात चार दिवसापूर्वी असाच प्रकाराने काय अपात्र काय बोगस लोकांनी अशा प्रकाराने जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला, खोट्या सह्या करून मिळवले. ही वास्तविकता आहे की दोन लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातला नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम आहे. त्यापैकी अनेकांचं बॅकग्राऊंड बांगलादेशी आहे, ही हकीकत आहे. ही पण वास्तविकता आहे. त्यात मोठ्या प्रमाणावर मी आज सिल्लोडला होतो, दीड तास पोलिसांची चर्चा झाली.
जे अर्ज आले त्यातले ऐंशी टक्के, पाच हजार अर्ज आले त्यातला ऐंशी टक्के अर्जात फक्त आधार कार्ड पुरावा म्हणून दिला आहे. तर म्हणूनच जळगाव जिल्ह्यात पण यायचं होतं. जळगावमध्ये पण भुसावळ सारखे काही शहरं आहेत की जिथे एक हजारहून अधिक अर्ज आले, तर त्याची पण चौकशी विभागाने स्वतः करावी आणि त्यात अशा प्रकाराचे बोगस डॉक्युमेंट, खोटे डॉक्युमेंट, खोट्या सह्या, तर या अचानक हे सगळे वयोगट आहे पंचवीस ते पासष्ट, नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम, डॉक्युमेंट नाही एटी पर्सेंट कडे, तर याची चौकशी व कारवाई सुरू झालेली आहे. आता सगळेच उपस्थित होते, महापालिकेचे अधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय, पोलीस, आणि या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही चौकशी सुरू केली आहे. हा तर फ्रॉड बाहेर आला आणि तो पकडला आहे. आता त्याच्या मागे कोण आहे? वकील पण दिसतोय, एजंट पण दिसतोय. याचा अर्थ त्या वकिलाने एजंटने एवढंच केलं असेल, not necessary, may be अधिक. तर पहिला राऊंड पोलिसांचा संपला की नंतर दुसरा राऊंड होतो की बाबा तुमच्याकडे जर भारतात जन्म झाला त्याचे कागदपत्रच नाही आहे, तर आता तुम्ही इथल्या आहात ते कसं गृहीत धरायचं? तर त्याची चौकशी सुरू झालेली आहे, काही काळ वाट पाहावं लागेल. लाख तेवीस हजार अर्ज आले, त्यातला नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम, त्यातला हजारो लोकांचा बॅकग्राऊंड बांगला बांगलादेशचा, म्हणून स्वाभाविक आहे की लोकांच्या मनात शंका उभी होतेच. समजा जळगावचे बेचाळीस लोक पकडले गेले तर त्यांना अशी जन्म प्रमाणपत्र खोट्या रीतीने घ्यायची गरज काय? तो वकील कोण, तो एजंट कोण? तर पोलिसांनी सांगितलं की आम्ही कुठलाही निष्कर्ष देण्याची घाई करणार नाही. आता बांगलादेशी पंधरा वर्षापूर्वीच असेल तरी बांगलादेशी तर बांगलादेशीच राहणार आहेत. आता मालेगावचं कालचं उदाहरण देतो, त्याला आता जन्म प्रमाणपत्र दिलं, आता ज्याच्यावर दोन हजार पंचवीस मध्ये गुन्हा दाखल, त्या व्यक्तीला दोन हजार वीस मध्ये तो बांगलादेशी म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झालेला होता, तो जामिनावर सुटला होता. तर त्याच्यामुळे एटीएस आणि N I A, national investigative agency आणि एटीएस दोघांची माझी विस्तृत चर्चा झालेली आहे. दोनदा दिल्लीत पण भेट झाली आहे आणि योग्य वेळेला ते पण या चौकशीत सहभागी होणार. कालपासून भारत सरकार गृह मंत्रालय जे नॅशनल रजिस्टर आहेत, म्हणजे रजि registrar general, director general of national census, त्यांनी पण महाराष्ट्र सरकारला एक्सप्लेनेशन मागितलं आहे.
त्यासाठी दहा जिल्ह्यात अशा प्रकारचे घोटाळे झाले, एफ आय आर झाले, तर त्याची माहिती त्यांनी महाराष्ट्र सरकारकडे मागितली आहे. म्हणजे भारत सरकारने पण इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं आहे. भारत सरकारची आणखीन एक एजन्सी येत्या काही दिवसात त्याची पण ऍक्शन सुरू होणार. या सगळ्यांच्या रिपोर्ट गेल्यानंतर ए टी एस आणि एन आय ए भाग घेणार.
आतापर्यंत
न्यायालय सांगते तुम्ही पूर्ण स्टडी इन्व्हेस्टिगेशन करून कुणाची अटक करा. म्हणून त्यांचे अजून चारच दिवस झाले, चार दिवसात त्यांनी मोठी उपलब्धी केली, वकिलाला अटक केली. म्हणजे अटक केली म्हणजे गुन्हेगार केलाय. तर आपण पोलिसांचं मी कौतुक केलंय, पुढची चौकशी चालू आहे. आणि मुद्दा माझा जो आहे ते काँग्रेसचे नेते विचारतायत, उद्धव ठाकरे विचारतायत, ओ बांगलादेशी का? अरे मी म्हणालो सोड ना बाबा, मग तुझा आहे ना तर तू सांग ना, मालेगावमध्ये जे चार हजार अर्ज आले एकाने एक पण ऑथेंटिक डॉक्युमेंट का दिलं नाही? मग तो इथला आहे का? आहे तर डॉक्युमेंट दाखव. जर नाही आहे तो डायरेक्ट वरून आलाय, त्याचं सर्टिफिकेट उद्धव ठाकरे आणि काँग्रेस राहुल गांधींनी द्यावं.
का तुम्ही जी काय आज चौकशी केली असेल?
हे तुम्ही सांगू शकत नाही, मी सांगू शकत नाही. तुमचं आणि माझं म्हणजे व्यक्तिगत नका घेऊ माझा.
नाही नाही.
ह्या कोणी म्हणजे ninety nine point ninety nine percent हिंदूंनी फसवे पेपर नाही दिले. जे हे तर फक्त सहा महिन्यात आलेला हा घोटाळा आहे, त्यात नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम कसं काय? जी जळगावची लोकसंख्या आहे त्याप्रमाणे आलं पाहिजे. म्हणजे समथिंग कुछ तो दाल में काला है ना. अरे सतरा ठिकाणी सतरा ठिकाणी सतरा सतरा ठिकाणी एफ आय आर झाला, इन्व्हेस्टिगेशन हातात आलेले आहेत.
सर, आमचा प्रश्न असा आहे, बांगलादेशी असल्याबाबत काही.
आता चौकशीत मुद्दा एक तर खरा आहे की नाही की त्याच्याकडे जन्म प्रमाणपत्र नाही. मुद्दा नंबर दोन, त्यांनी खोटे बोगस फर्जी कागद दिले. मुद्दा क्रमांक तीन, त्यांच्याकडे तो हिंदुस्थानात आहे, त्याचा कुठलाच ऑथेंटिक डॉक्युमेंट त्यांनी दिलेले नाही. आता तो कुठला आहे तो पुढच्या स्टेपमध्ये येणार. जर त्याला परत विचारलं जाणार, तू हे खोटे कागदपत्र का दिले, तू ऑथेंटिक डॉक्युमेंट का दिले गेले नाही? निर्दोष छोटा व्यक्ती करू शकत नाही. वकील पकडला गेलाय, त्याचा मास्टर माइंड, कारण की हे जे झालेले आहेत ते मालेगावमध्ये पण असंच झालेलं आहे. म्हणून मी डीजी पोलीस महाराष्ट्राची बातचीत या विषयात करणार आहे आणि या घटनेला गंभीरतेने घेण्यात येणार.
सर, हे जर पूर्णच्या पूर्ण बांगलादेशी असल्याचं जर समोर आलं तर त्यांच्यावर नेमकी काय कारवाई करायची मागणी केली तुम्ही?
मुद्दा आहे ना, आपण थोडी गल्लत होत असते. मुद्दा आता बांगलादेशी आहे नाहीये तो नाहीये. आता मुद्दा असा आहे की त्यांनी फ्रॉड केलाय, फोर्जरी केली आहे, बनावटी सह्या केल्या आहेत.
तर ते कोण आहे त्यांच्या मागे? ते समजा निर्दोष असेल तर कोण आहेत? आणि त्यांना आता बेचाळीस वर्ष बासष्ट वर्ष जन्म प्रमाणपत्र खोट्या प्रकाराने फोर्जरी द्वारा प्राप्त करायची गरज काय पडली? म्हणून विषय गंभीर आहे. मी एस पीलाही सांगितलं ना, कलेक्टरलाही सांगितलं, विषय एवढं छोटं लहान नाही आहे. ते बांगलादेशी आहे की नाही, कदाचित बांगलादेशींना प्रवेश देण्यासाठी हा रस्ता सुरू करण्याचा प्रयत्न झाला असेल, म्हणून हा विषय गंभीर आहे आणि गंभीरतेने घेतला जाणार.
सर, हे जे दाखले आहेत सर्व हे.
सर, जे आरोपी जे या प्रकरणात अशा पद्धतीचं प्रकरण करतायत, समजा थेट बांगलादेशांना प्रवेश देण्यासाठी बनावट कागदपत्र तयार करत असतील तर हा एक देशद्रोहाचा सुद्धा गुन्हा दाखल होऊ शकतो यांच्यावर किंवा त्या पद्धतीने कारवाई करायची.
हे झालंय मालेगावमध्ये, हे सिद्ध झालं म्हणून तो गुन्हा दाखल झालेला आहे. आत्ताचा आमचा प्रयत्न असा आहे, माझा स्वतःचा, की आतापर्यंत महाराष्ट्रात सतरा ठिकाणी एफ आय आर गुन्हे दाखल झाले, आणखीन तीन चार ठिकाणी आणि बाकी पण. तर या इथे जे अपात्र लोकांनी जे दाखले घेतले त्यात फर्जी नाईन्टी सेवन पर्सेंट मुस्लिम आहे, हे हकीकत आहे आणि हे अबनॉर्मॅलिटी आहे. कुठेही काँग्रेसवाल्यांनी, राहुल गांधीने, उद्धव ठाकरेंना जेवढं बोंबलायचं बोंबलू द्या, फक्त मुस्लिमांनाच काय विलंबित जन्म प्रमाणपत्र पाहिजे? तर त्याच्यामुळे याचा मागे षडयंत्र मोठं आहे. थर्ड पार्टीच्या नावाने जन्म प्रमाणपत्र देण्यात आलंय. थर्ड पार्टी म्हणजे मी असं म्हणतो, तो माझा भावाचा मुलगा आहे, त्याचा डॉक्युमेंट नाही, फोटो नाही, काय प्रमाणपत्र नाही, त्याच्या नावाने अनेक तहसीलदारांनी सर्टिफिकेट देऊन टाकले. आता तो पाकिस्तानचा जासूस येऊन बेनामी घोस्ट आयडेंटिटी त्याचा उपयोग केला तर इथेही जळगावमध्ये आम्ही हा विषय खूप गंभीरताने घेत आहोत. एस पीना आम्ही सांगितलंय, it is नहीं कि ये यहाँ रहता है, इसको कोई जरूरत नहीं है, इसका सूट सड़ी, वो एस पी का काम नहीं है कि तो जंगली त्यांनी फ्रॉड फोर्जरी केली आहे ना, कार्यवाही करा. बांगलादेशी आहे की नाही, त्याच्या मागे कोण आहे ते एटीएस आणि एन आय ए पाहणार. पोलिसांनी एवढी निर्दोष स्वत्वाचा सर्टिफिकेट देण्याची घाई करायची गरज नाही आहे. हे मी म्हणून महाराष्ट्रात जळगाव एस पीला पण सांगितलं ना, जळगाव जिल्हाधिकारी, हे महाराष्ट्राचा हा प्रॉब्लेम आहे. यात कोण आहेत दुसरा एजन्सी पण चेक करणार.
सर, सर एक
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.